सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षणाबाबत कोणताही बदल नाही. विभागीय आयुक्त यांच्याकडून सर्व 73 आरोप नामंजूर. सांगली जिल्ह्यातील 61 निवडणूक विभागाकरिता पुढील कालावधीसाठी अनुसूचित जाती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी काढण्यात आलेल्या आरक्षण सोडती संदर्भातील आक्षेप नामंजूर झाल्यामुळे प्रारूप निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षणामध्ये बदल झालेला नाही. निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षण दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी अंतिम करण्यात येत आहे, असे उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. प्रसिद्धीपत्रकाद्वारे म्हटलेलं आहे, माननीय आयुक्त, राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र यांच्याकडील दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजीच्या आदेशामधील तरतुदीनुसार सांगली जिल्ह्यातील 61 निवडणूक विभागकरिता पुढील कालावधीसाठी अनुसूचित जाती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखून ठेवायची आरक्षणे सोडत दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण करण्यात आली. तसेच जिल्ह्यात 10 तालुक्याच्या ठिकाणी एकूण 122 निर्वाचक गणाकरिता दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी निर्वाचक गणाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. त्यावर दिनांक 14 ते 17 ऑक्टोबर 2025 अखेर हरकती आणि सूचना सादर करण्याच्या कालावधीत प्राप्त झालेले सर्व 73 आक्षेप विभागीय आयुक्त, पुणे विभाग, पुणे यांनी मंजूर केले आहे. त्यामुळे प्रारूप निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षणामध्ये बदल झालेला नाही. निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षण दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी अंतिम करण्यात येत असल्याचं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.